हाय, नमस्कार मित्रांनो, आपल्या शर्यत महाराष्ट्राची यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. रणजित सर निंबाळकर यांच्या मृत्यू प्रकरणी सर्व आरोपींना पकडण्यात पोलीस खात्याला यश आले आहे. तरी इकडं मित्रानं मित्राच्या मदतीसाठी आपली मैत्रीचं नातं एक मेल्याच्या नंतर बी पूर्ण केलं, असे राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांनी आपली मित्रता सिद्ध करून दाखवली आणि अंकिता रणजित निंबाळकर यांना मुख्यमंत्र्यांची भेट करून काही अनुदान प्राप्त करून दिले. आणि मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांना असंच त्या कुटुंबाला आधार द्यावा आणि त्यांच्या पाठीशी उभं राहावा, आमची सर्वांची इच्छा आहे आणि ते पूर्ण करतीलच ही आम्हाला खात्री आहे. आणि गौतम भैया काकडे निंबूत यांना कोणची सजा झाली पाहिजे किंवा काय शिक्षा झाली पाहिजे, तुम्ही सर्व कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ असं शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.